नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका प्रसिद्ध अशा किल्ल्याची माहिती पाहणार आहोत. हा killa आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यामधील हा Naldurg नावाचा killa राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध असा भुईकोट killa आहे. महाराष्ट्रामधील भुईकोट किल्ल्यामध्ये त्याचं अग्रक्रमावर नाव आहे. साधारणतः सोलापूर ते हैदराबाद जाणाऱ्या या हायवेपासून 48 किलोमीटरवर असलेला हा killa, किल्ल्यावरून नाव पडलेला गाव म्हणजेच Naldurg, या गावात म्हणजे हा killa वसलेला आहे. गावावर तर या किल्ल्याची माहिती आपण पाहत आहोत व्हिडिओ स्वरूपामध्ये. साधारणतः हा killa 3 ते 4 किलोमीटर लांब पसरलेला आहे. याची तटबंदी साधारणतः 3-4 किलोमीटर आहे. तटबंदीमध्ये देखरेखीसाठी 114 बुरुज आहेत. हा आत्ताच आपण पाहिला मुख्यद्वार. या मुख्यद्वाराच्या जवळच उजव्या हाताला तिकीट घर आहे. ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी, त्याचे संवर्धन करण्यासाठी मोजके असं काही तिकीट या ठिकाणी लावलेलं आहे. हे पहा, भली मोठी पार्किंग या ठिकाणी आहे. 100-150 गाड्या या ठिकाणी थांबू शकतील अशी ही भव्य पार्किंग आहे. आता जाऊया आपण किल्ल्याच्या मध्ये. हा किल्ल्याचा प्रवेश आहे. पहिला दरवाजा आपण पार केलेला आहे आणि आपण पुढे जात आहोत. हा पहा, किल्ल्यामध्ये सुशोभीकरणासाठी मोठे मोठे अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये रोपांची लागवड देखील केलेली आहे. सुरुवातीपासून पाहत आहोत, उंचच्या उंच भक्कम अशा भिंती या ठिकाणी आपल्याला दिसू लागलेल्या आहेत. हा इथं एक बोर्ड लावलेला आहे. या बोर्डमध्ये आपल्याला ह्या किल्ल्याबद्दलची थोडक्यात अशी माहिती वाचायला मिळते.
पहा मित्रांनो, असा हा चिंचोळा रस्ता आहे किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असलेला हा killa म्हणजेच Naldurg killa. सदर killa हा पुरातत्व विभागानं संरक्षित केलेला आहे, त्यामुळं याची चांगल्या प्रकारची देखभाल घेतली जाते. या किल्ल्यामध्ये अनेक गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, ज्यामध्ये दोन धबधबे आहेत. नर मादी धबधबा, पाणी महल आहे, उपळी बुरुज आहे. अशा अनेक गोष्टी या किल्ल्यात आपल्याला पाहायला मिळतात. पहा कशी भक्कम अशी बांधकामं या ठिकाणी केलेली आहेत आणि पुरातत्व खात्यानं याचं छानपैकी संवर्धन देखील केलेलं आहे. साफसफाई, स्वच्छता, इथे असलेले हे गार्डन अतिशय सुंदर आहे. पहा, इथून आपल्याला वर जाता येतं. हा खालच्या बाजूला हत्तीखाना आहे. हत्तीखान्याच्या वरून आपल्याला संपूर्ण किल्ल्यावर नजर मारता येते. हा पहा हत्तीखाना आहे. हत्तीखान्याच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण येथे लॉक केले गेलेलं आहे. हत्तींना देखील या ठिकाणी पलीकडच्या बाजूला उपलब्ध आहे. ह्या पहा, वरच्या बाजूनं किती विहंगम असं दृश्य आपल्याला दिसू लागलेलं आहे. सुंदर अशी झाडी, त्याचं संवर्धन केलेलं आहे. छान अशा गोलाकार आकारामध्ये त्याची कटिंग केलेली आहे. मस्त वाटतं. हा नजारा फार क्वचित ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. किती शांत, हिरवेगार असे हे उद्यान. आपल्याला किल्ल्यात आलोय की उद्यानात आलोय हेच आपल्या लक्षात येत नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणचं किल्ल्यातील बागेचं संवर्धन केलेलं आहे.
मित्रांनो, हा killa तसा पाहिला तर दमयंती आणि नळ या राजाच्या काळामध्ये, नळ दमयंती या राजाच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर हा killa चालुक्य राजाच्या ताब्यात आला. नंतर काही काळानंतर तो बहामनी सुलतानांच्या ताब्यामध्ये गेला. नंतर बहामनी राज्य संपुष्टात आलं आणि वेगवेगळ्या शाह्या निर्माण झाल्या. त्यामध्ये नंतरच्या काळात विजापूरच्या आदिलशहाने यावर कब्जा केला.
तुमचं काही काम नाही.
पुन्हा पुढं तो killa औरंगजेबाकडे गेला आणि औरंगजेबानं हा killa सांभाळण्याची जबाबदारी हैदराबादच्या निजामाकडे सोपवली. या किल्ल्याची जी आपण बांधणी पाहतो आहोत ती उत्तम अशी भक्कम अशी बांधणी खरी तर आदिलशहाच्याच काळामध्ये केली गेलेली आहे असा इतिहास सांगतो. संरक्षणासाठी किल्ल्याच्या भोवती मोठमोठ्या भागामध्ये खंदक आहेत. हे मोठे मोठे खंदक आतल्या बाजूनं दुहेरी तटबंदी असं हे किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे.
इकडे धबधबा बघ.
किल्ल्याच्या बाजूच्या पठारावर रणमंडळ आहे. रणमंडळ आणि हा Naldurg चा killa याच्यामध्ये एक मोठा खोल असा खंदक आहे. त्या खंदकामधून किल्ल्यामध्ये कोणी प्रवेश करील म्हणून खास करून नदीचा मार्ग वळवून इथे पाणी सोडण्यात आलेलं आहे. हा खंदक पूर्ण भरलेला असतो आणि पाण्यामुळं मध्ये कोणालाही किल्ल्यामध्ये प्रवेश करता येत नाही. खूप खोल असा हा खंदक आहे. पूर्वीच्या काळी त्यामध्ये मगरीचं वास्तव्य होतं असं देखील येथील स्थानिक लोक सांगतात.
नदीचा प्रवाह अडवून वळवून खंदकामध्ये आणणं हे काही सोपं काम नव्हतं आणि त्या वळवलेल्या भागामध्येच साठवलेल्या पाण्यामध्ये ते बांध घातलेला आहे. त्या ठिकाणी तळघरामध्ये महाल आणि वरच्या बाजूला धबधबे असं अतिशय आजच्या विज्ञानाला लाजवील अशा पद्धतीची बांधणी या ठिकाणी केली गेलेली आहे.
इथून पण पाण्याचा धबधबा आहे बरं.
हे आपण धबधबे पाहतो, ते धबधबे अतिशय मनमोहक असे धबधबे आहेत. पहा मित्रांनो, धबधबा पाहायचं म्हणलं तर आपल्याला साधारणतः कोकणामध्ये जावं लागतं किंवा कुठल्या डोंगरांच्या रांगेमध्ये जावं लागतं, पावसाळ्यामध्येही वेळ काढून जावं लागतं. परंतु इथे पहा, आपल्याला किमान 6 ते 7 महिने हा धबधबा पाहायला मिळतो. शेवाळलेला धबधबा हा मादी धबधबा असं म्हणतात आणि शुभ्र दुधासारखा पाण्याचा प्रवाह असलेला जो धबधबा आहे तो नर धबधबा आहे असं म्हटलं जातं. म्हणून यांची नावं ठेवलेली आहेत नर आणि मादी धबधबा. हे या किल्ल्याचं विशेष असं वैशिष्ट्य आहे. समोरच्या बाजूनं नदी असल्यामुळे आपल्याला पुढे जाऊन हा धबधबा पाहता येत नाही, परंतु इथूनच आपल्याला त्याचा आस्वाद घ्यावा लागेल. या धबधब्याची बांधणी करत असतानाच अशी बांधणी केलेली आहे ज्यामुळं एकामध्ये येणारं पाणी हे हिरवं शेवाळलेलं पाणी येतं आणि दुसऱ्या धबधब्याचं पाणी हे शुभ्र पांढरं दुधासारखं येतं. आपण पोहोचलेलो आहोत इथे धबधब्याच्या खालच्या बाजूला असलेल्या महालामध्ये. त्याला पाणी महल असं म्हणतात. पहा, इथून आपल्याला जवळून आणि दोन्ही धबधब्याच्या मध्ये इथे राजे महाराजे जे कोणी इथले त्या काळातले त्या किल्ल्याचे प्रमुख होते ते इथे बसून या धबधब्याचा आनंद लुटत.
रोजी इथं कोणीही त्याचा गैरवापर करू नये म्हणून किंवा सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घेण्यासाठी इथं ही जाळी लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला बाहेर जाता येत नाही. पण आपल्याला धबधब्याचं विहंगम असं दृश्य इथे आपल्याला आपल्या डोळ्यामध्ये नक्कीच साठवून घेता येतं. पहा मित्रांनो, ही जी गॅलरी आहे याच्या दोन्ही बाजूला आपल्याला धबधबे असे फेसाळते धबधबे पाहायला मिळतात. पहा हा धबधबा, नयनरम्य धबधबा. आपल्याला मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचा धबधबा क्वचितच पाहायला मिळतो. दुरून जर पाहिलं तर हे अशा पद्धतीचं दृश्य आपल्याला दिसतं, जेणेकरून दोन्ही धबधबे एकाच वेळेस आपल्याला दिसतात. पहा मित्रांनो, किती सुंदर असं दृश्य आहे. तर हा पाणी महालचा भाग आहे, यामध्ये राहण्यासाठी उत्तम अशी सोय आहे. तळघरामध्ये याच्या नंतर पुढा मध्ये जाण्यासाठी म्हणजे अगदी त्या धबधब्याच्या तळाशी जाण्यासाठी देखील इथून वाटा करण्यात आलेल्या आहेत, पण आता सध्याला सुरक्षेच्या दृष्टीनं त्या बंद करण्यात आलेल्या आहेत. हा जो अंधारा मार्ग आहे तो हाच. मित्रांनो, हा धबधबा तयार करणं म्हणजे खूप मोठं दिव्य काम आहे. खरंच सलाम त्या इंजिनियरला त्या काळातल्या, ज्यांनी ही रचना केली. पाणीही अडवलं, सुरक्षेची हमी देखील झाली आणि त्याचबरोबर नयनरम्य असा मनमोहक परिसर देखील तयार केला. म्हणजे एकाच गोष्टीमध्ये अनेक गोष्टी साध्य करण्याचं काम त्या काळच्या अभियंत्यांनी केलेलं आहे. हा इकडच्या बाजूला जो आहे या नदीच्या पलीकडच्या बाजूचा भाग म्हणजे रणमंडळ असं म्हणतात. तिथे देखील अनेक अशी किल्ल्यासारखी बुरुजे आणि बांधकामे आपल्याला पाहायला मिळतात, परंतु या भागामध्ये थोडीशी पडझड झाल्यामुळे तिथे आपणाला प्रवेश दिला जात नाही.
पहा दुरून देखील कसा दिसतो धबधबा. आता आपण पाहत आहोत पुढचा भाग. किल्ल्यामध्ये स्वच्छता एवढी आहे की आपल्याला त्या बागेमध्ये गेल्याबरोबर पटकन मोबाईल घ्यावा, फोटो काढावेत, सेल्फी काढाव्यात असं वाटतं.
बारादरी.
अतिशय सुंदर आणि हिरवेगार असे दृश्य आपल्याला इथे दिसत आहे. हा बारादरीचा भाग आहे. बारादरी नावाची ही इमारत आहे. या इमारतीमध्ये अनेक लोकांना राहण्याची सोय आहे. मोठे मोठे हॉल उपलब्ध आहेत. त्याच्यासमोर तोफ ठेवलेली आहे. किमान 20 एक तोफ आपल्याला या किल्ल्याच्या परिसरात पाहायला मिळतात. ही पहा, एवढी लांब तोफ मी तर पहिल्यांदाच पाहतोय. चला मित्रांनो, जाऊया आपण पुढं. पहा, रस्त्याच्या दुतर्फा झाडी लावलेली आहे. सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. हा गवताचा वेगळाच नमुना आपल्याला पाहायला मिळतोय. नौका विहाराकडे जाण्यासाठीचा मार्ग इथं दर्शवण्यात आलेला आहे. शत्रूने किल्ल्यामध्ये प्रवेश करू नये म्हणून भक्कम अशी तटबंदी इथे दिसते आपल्याला.
काय रे पडशील वायरला ह्याला लागून. इकडं आहे बोटिंग.
साधारणतः 114 बुरुज या किल्ल्याला लाभलेले आहेत. असे एवढ्या संख्येचे बुरुज क्वचितच आपल्याला पाहायला मिळतात. 105 एकराचा हा परिसर आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये हा killa पसरलेला आहे. हे पहा, वळवून आणलेली नदी कशा पद्धतीने दिसते.
खोल असा भाग आहे. भरपूर असं पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे. यामध्ये बोटिंगची सोय करण्यात आलेली आहे. आपण किल्ल्याच्या वरच्या तटबंदीवरून हा नजारा पाहत आहोत. आपल्याला प्रत्यक्षात बोटिंगच्या ठिकाणी गेल्यानंतरही हा तलाव, हा पाण्याचा प्रवाह जवळून पाहता येईल.
इकडे जाऊन काय वापरत
अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणाहून दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी भक्कम अशा पायऱ्या आहेत. संरक्षक कठडे आजही अबाधित आहेत. बांधकामाची मजबूती त्या काळी कशी होती हे आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा, जो बोटिंगचा पॉइंट आहे तो या ठिकाणाहून आपल्याला दिसत आहे. विस्तीर्ण पसरलेली ही नदी.
बघ कुंड्या कशा आहेत. ह्या कुंड्या बघ.
मित्रांनो, आपण जर माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मित्रांनो, आपण आलोत आता बोटिंगसाठी. या नदीच्या काठावर बोटिंग आहे.
नौका विहार.
बोटिंगचे दर थोडेसे अधिक असले तरी हरकत नाही, परंतु इथे लाईफ जॅकेट्स दिले जातात. ते घालून आपल्याला बोटीमध्ये बसायचं आहे आणि बोटीमधून आपल्याला एक या पाण्यातून सफर करायचे आहे. पहा मित्रांनो, नौका विहार किती सुंदर असं दृश्य आहे. अगदी सुरक्षितरित्या इथले बोट चालविणारे ते आपल्याला सांभाळून घेऊन जातात आणि परत आपल्या ठिकाणाला आणून सोडतात. बोटीमध्येही अनेक प्रकार आहेत. हाऊस बोट आहे, कॉमनमध्ये 10-15 जण एकत्र जातील अशा काही बोट आहेत. पॅडल बोट आहे, स्पीड बोट आहे. स्पीड बोटमध्ये चित्तथरारक असं नौका विहार आपल्याला ते करून देतात. जीव मुठीत घेऊन त्यामध्ये बसावं लागतं. या सर्व प्रकारच्या बोटीचे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, आपण आता जिथं जात आहोत ते ठिकाण म्हणजे पाणी महलचं ठिकाण आहे.
जसं जसं लाट येऊ लागल्या तसं तसं ते वर वर उठलं.
हे पहा, आपण या पाणी महलला लागूनच एक चक्कर मारत आहोत. पलीकडची बाजू म्हणजेच धबधबा आहे.
बोटीचा आवाज, पाण्याचा आवाज, जसं काही आपण मोठ्या समुद्रात गेलोत की काय असं आपल्याला वाटत आहे. खरंच पुन्हा पुन्हा या किल्ल्याची रचना पाहून या रचनाकाराला निश्चितच नमन करावं असं वाटतंय. किती मोठा हा पाण्याचा जलाशय आहे. साधारणतः मे महिन्यामध्ये देखील अशीच परिस्थिती इथं राहते, फक्त पाणी थोडंसं कमी होतं एवढीच धबधबा दिसत नाही, परंतु बोटिंग उन्हाळ्यामध्ये देखील सुरू असते. क्वचितच जर पाण्याचा खूपच दुष्काळ पडला तर या ठिकाणी पाणी कमी राहतं आणि बोटिंग बंद केली जाते. पहा मित्रांनो, किती मनमोहक, किती एकदम सुंदर असा हा परिसर. साधारणतः 8 ते 10 मिनिटाची सफर आहे, ते पूर्ण करून आपण आलेलो आहोत. हा पुढचा टप्पा आहे उपळी बुरुज. या किल्ल्यामध्ये सर्वात उंच ठिकाण म्हणजे उपळी बुरुज. पहा मित्रांनो, इथं काही विक्रेते आहेत आलेल्या प्रेक्षकांसाठी
एकदम वरचा.
मका भाजून देत आहेत. इथं कारंजा लावल्या जातात, पण सद्यस्थितीला त्या बंद आहेत. या उपळी बुरुजाला 75 पायरी आहेत. या 75 पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागतं आणि वरून जर आपण पाहिलं, आता गेल्यानंतर तुम्ही पाहाल मित्रांनो, टेहाळणी करण्यासाठी हा बुरुज बांधण्यात आलेला आहे. शिवाय खाली मोठे मोठे हॉल देखील आहेत. या बुरुजावरून पाहिलं तर आपल्याला आजूबाजूला असलेले रस्ते, जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या, हायवेवरील गाड्या या सगळ्या आपल्याला पाहायला मिळतात. पहा मित्रांनो, इथून संपूर्ण killa दिसतोय.
चला तर आपण असंच हळूहळू अगदी वरच्या बाजूला येऊन पोचलेले आहोत. पहा, इथे देखील काही तोफा आहेत. पहा मित्रांनो, संपूर्ण परिसर, Naldurg परिसर आपल्याला या उपळी बुरुजावरून दिसतो. अतिशय सुंदर आणि मनमोहक हे दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नदी, रस्ते, किल्ल्याची बांधणी हे सगळं आपल्याला या ठिकाणाहून आरामात पाहता येतं. कुणाला जर पायी फिरण्यासाठी त्रास होतोय, गुडघेदुखी वगैरे असं वाटलं तर काही जणांना किल्ल्यातल्या किल्ल्यात फिरण्यासाठी या आता दिसल्या तशा प्रकारच्या काही गाड्या आहेत ज्या की आपल्याला मध्ये फिरवतात. काही ठिकाणची तटबंदी पडलेली आहे, पडझड झालेली आहे, पण किल्ल्याचा बराचसा भाग हा अबाधित आहे. पहा, बोटिंगचा हा नजारा आपल्याला इथून दिसतोय. कशा पद्धतीनं बोटी या नदीमध्ये चालतात. डोळ्याचं पारणं फेटावं अशा पद्धतीचा हा नजारा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या भल्या मोठ्या मोठ्या तोफा या ठिकाणी आहेत. बुरुज हा संपूर्ण किल्ल्यावर नजर ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून टिहाळणी करण्याचं काम केलं जातं. प्रसंगी पूर्वीच्या काळामध्ये कुठून शत्रू येत असेल तर तोफेचा मारा करून शत्रूला पळवून लावण्यासाठी या तोफा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, अनेक सहली या ठिकाणी येत असतात. खूप सारे लोक, कुटुंब हा killa पाहायला येतात. हे पहा, स्पीड बोटचा कशा पद्धतीनं स्पीड घेत धावत आहे. हे खूप चांगलं पर्यटन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि यासाठीच मुद्दाम होऊन नेहमी नेहमी या ठिकाणी यावंसं वाटतं. असा हा मस्त सुंदर असलेला हा killa Naldurg, अतिशय उत्तम असा भुईकोट killa. तर एकंदरीत मोठे मोठे बुरुज, लांब लांब तोफा, धबधबे, त्याचबरोबर पाणी महाल, तिला मोठ्या जलाशयात रूपांतरित केलेला हा असा एकंदरीत अनेक इतिहासाचे नमुने त्या काळातले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या उपळा बुरुजाची उंची साधारणतः 1750 फूट उंच आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ.